महान कार्यच्या वृत्ताची दखल. राधाकृष्ण चौकातील ड्रेनेज गटारीचं काम केल्यानं सांडपाणी थांबलं. राधाकृष्ण चौकातील तुंबलेले ड्रेनेजचे व गटारीचे काम महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं दुरुस्त केल्यानं रस्त्यावर येणारं गटारीचं पाणी व मैला बंद झाला आहे. गेल्या आठ दिवसापासून ड्रेनेजमधील मैला रस्त्यावर येत असल्यानं नागरिकांना त्रास होत होता. याबाबत दैनिक महान कार्यने ड्रेनेज गटारी तुंबल्या मैला रस्त्यावर या मथळ्याखालील वृत्त प्रसिद्ध केलं होतं.
राधाकृष्ण चौकामध्ये हॉटेलच्या दारात असणारं ड्रेनेज तुंबलं होतं. गेले आठ दिवस यामधून मैला मिश्रित पाणी रस्त्यावर येत होता. तसेच दुसऱ्या बाजूनं रस्त्याच्या मध्ये असणारी पाईप खराब झाल्यानं गटारीचं पाणी तुंबून तेही रस्त्यावर येत असल्यानं चौकामध्ये घाणीचं साम्राज्य निर्माण झालं होतं. चौकाच्या आजूबाजूला असणारी शाळा, कॉलेज, चित्रपटगृह यामधील विद्यार्थी, नागरिकांना याच मैला मिश्रित पाण्यातून जावं लागत असल्यानं याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. परिसरामध्ये दुर्गंधीही पसरली होती. याबाबतचं वृत्त दैनिक महान कार्यनं प्रसिद्ध केलं होतं. याची दखल घेऊन आरोग्य विभागाकडून तातडीनं हालचाली करत तुंबलेलं ड्रेनेज खुलं करून साफ केल्यानं मैला मिश्रित पाणी रस्त्यावर येण्याचं थांबलं आहे. तसेच खराब झालेली रस्त्यावरील पाईप बदलून तुंबलेली गटारी साफ करण्यात आल्यानं रस्त्यावर येणारं घाण पाणी सध्या बंद झाल्यानं राधाकृष्ण चौकाने मोकळा श्वास घेतला. याबद्दल दैनिक महान कार्यचे सर्वत्र कौतुक केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.